श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
होता. आम्ही आलो दोघं चकित झालो. कुलूप घेऊन गेले.
बेल्हे गावाजवळ प्रियांका हाऊसिंग सोसायटी जी आहे त्या हाऊसिंग सोसायटीत चोरट्यांनी दुपारी ह्या एका फ्लॅटचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला आणि रूममध्ये असलेली रोकड कपाटातली प्लस काही डब्यात असलेली रक्कम आणि दागदागिने असे घेऊन लंपास झाले.
2:40.
याचं ही घटना घडलेली आहे. घटनेसोबत आपल्याला आता ज्यांची चोरी झाली ते आपल्यासोबत आहे, कशी झाली ते समजून घेऊ त्यांच्याकडून. काय झालं, कसं झालं सांगा बरं काय.
आम्ही सकाळी 9:30 वाजता घर सोडतो.
हां.
9:30 वाजता घर सोडल्यावर आम्ही डायरेक्ट मी आणि माझी पोरगी 4 वाजता शाळा सुटली का घरी येतो.
हं, हं.
त्यावेळेस बघितलं तर आम्ही लॉक लावून गेलो होतो.
हां, हां.
बघतोय तर लॉक नव्हतं. काल आम्ही दोघंच संभ्रमित झालो दोघंजण.
हां.
का लॉक लावलं होतं आणि मग उघडून बघतोय तर पूर्णपणे असा पसारा घरात पडलेला होता कपड्यांचा असा त्याचा.
म्हणजे कुठे असा पसारा इथं असा घरात पडलेला होता का?
हां, नाही नाही, तिथे कपाटांपाशी, इकडचं कपाट इकडचं कपाट, ह्या दोन रूममधले.
हां. हां, हां, हां.
हां, ह्या रूममध्ये हे कपाट याच्यात आहे ना, हे करून हे लॉकर तोडून सगळे, हे काय सगळे locker तोडून, हां लॉकर तोडून तुम्हाला सांगतो, इकडच्या लॉकरमध्ये ह्या लॉकरचे,
हे <clears throat> कपाटातलं लॉकरच तोडलं आहे. म्हणजे हे जे तुमचं गोदरेजचं लॉकर हेही तोडलं?
हा नाही नाही, हे याची चावी त्यांना तिथं सापडली.
हां.
हे उचकटून कपडे बिपडे त्यांनी याच्यात ह्या लॉकरमध्ये आहे का याच्या खाली चावी होती, हे इकडं फेकून दिलं होतं असं, आणि तिच्या खाली चावी सापडली त्यांना.
हां. हां, हां.
त्यांनी ते गोदरेजचं लॉकर खोलून त्यात कॅश दागदागिने होते.
साधारणतः रोकड किती रुपयाची होती तुमची?
तरी 5 लाख रुपयाच्या दरम्यान होती. मला शरदचंद्र पतसंस्थेचा भरणा करायचा होता, त्यासाठी मी ती पैसे जमा करून ठेवले होते.
हां, हां.
माझे अकाउंट सील असल्यामुळं मला ती कॅश घरात ठेवावं लागली.
हं, हं. 5 लाख रुपयाची रोकड होती त्या याच्यात तुमच्या तिजोरीत.
हां,
अजून काय होतं?
सोनं वापरायचे सोनं 2-3 तोळे होतं, 3-3.5 तोळे.
म्हणजे 2 का 3? 3.5 तोळे.
हां, आणि कॅश होती, मुलीचा गल्ल्या फोडून बाकी सगळं असा झालं.
अजून काय? म्हणजे अशी एकूण रक्कम किती गेली तुम्हाला असं?
एकूण 5 ते माझे कॅश होते, 10-12 हजार गल्ल्याचे असतील पोरूचे. हां, आणि सोनं वापरायचं वरच्यावर 3-3.5 तोळे होतं.
आता तुमची जी हाऊसिंग सोसायटी जी आहे, ह्या हाऊसिंग सोसायटीला सिक्युरिटी गार्ड वगैरे असं आहे का नाही का?
हां, सिक्युरिटी गार्ड तर आम्हाला सिक्युरिटी गार्डच नाही, ते जे आहे तर ते समर्थ कॉलेजच्या सिक्युरिटी गार्ड आहे ते हॉस्टेलसाठी.
हॉस्टेल आहे का इथं?
हो,
म्हणजे सिक्युरिटी गार्ड नाही इथं खाली कुठं CCTV वगैरे असं काय?
हां, काही सगळं बंद आहे.
मला सांगा थोडंसं, आता थोडंसं वेगळं पण आहे याच्यात. जी तुमची कॅश होती तुमच्याकडे, ही कॅश तुमच्या कपाटात आहे किंवा तुमच्या रूममध्ये ठेवली जाते, हे अजून किती जणांना माहिती होतं असं काय?
हां हां हां, हे काही सांगता येणार नाही, फक्त मिसेसला माहीत होती, मुलींना सुद्धा माहीत नव्हतं.
म्हणजे तुमच्या पाळत ठेवून केलेला प्रकार आहे का रेकी ठेवून? आता हे येऊन फक्त कपाटच उघडले गेले तुम्ही दाखवताय, बाकीचं काय तुमचं उचकापाच
काय आता आपण ते सांगूच शकत नाही. हां, नाही कुठं उचाकलंच नाही. 12 मिनिटात कंप्लीट ते बाहेर निघून गेलेत.
म्हणजे त्यांनी रेकी केली आहे का काय? इथे येऊन गेलेत का आधी?
काय आता ते सांगताच येणार नाही नक्की कोण होतं काय होतं. हां, तिकडे ह्या बी कपाटात आहे ना, इकडे सगळं त्यांनी उचक पाचक केली होती. हिच्यातले कपडे पूर्णपणे आहे का त्यांनी का बाहेर काढून इथं टाकले होते खाली ह्या कपाटातले.
हे सगळं म्हणजे काय तुमच्या फ्लॅटमध्ये जेवढे कपाट आहेत तेवढीच उचकली,
हां, तेवढी उचकली फक्त, एवढ्या वेळा ते हे केलं त्यांनी.
हे कपाटं सोडून त्यांनी काही उचकलेलं नाही जे काय
नाही, बाकी कुठंच काय उचकलं नाही त्यांनी,
इथं असं काही म्हणजे सिक्युरिटी इथं येणाऱ्या व्यक्तींची नोंद वगैरे असे काही केलीच जात
काहीच होत नाही इथं सिक्युरिटी नसल्या कारणामुळं.
म्हणजे पोलिसात तक्रार दिली का?
हो, दिली तक्रार पोलीस, काल पोलीस साहेब लोक येऊन गेले सगळे.
तक्रार दिली. काल इथं जी चोरी झाली, चोरी करून जे चोरटे चालले होते ते तुम्ही त्यांना हटकवलं, काय संवाद झाला तुमचा?
हं. आता तसं पाहिलं तर आम्ही समर्थ कॉलेजची सिक्युरिटी आमची, आम्ही काय सोसायटीची सिक्युरिटी नाही आहे.
हां हां हां
आणि त्याच्यात गंमत अशी आहे का आमच्या मुली 2:30-3ला कधी येतात, आम्हाला रोडला जावं लागतं.
हां हां हां
आणि मी रोडला गेलो असताना ती इकडं आली, आल्याच्यानंतर मग मी इकडं आल्याच्यानंतर ते वरून खाली आली.
हां हां
इथं आल्याच्यानंतर त्यांची इथं मोटरसायकल उभी होती.
हां
मी त्यांना विचारलं, तुम्ही इथं कोणच्याकडं आले?
हां
तर ते म्हणले आम्ही बांगरकडं डबा न्यायला आलो.
हां.
मग डबा न्यायला आल्याच्यानंतर मग तिथून पुढं मग मी काही बोललो नाही. ते म्हणले फॅमिली का आलो म्हणले, मग मी पुढं काही बोललोच नाही. मग
म्हणजे ते ओळखीचे असं समज झाला.
हा असा समज झाला माझा, ते ओळखीचे त्यांनी नाव सांगितल्यानंतर मग मी काही पुढं बोललोच नाही.
म्हणजे तुम्ही ज्यांच्याशी संवाद केला त्यांचा म्हणजे कसा पेहराव कसा होता काय?
पेहराव म्हणजे त्याने टोपी घातलेली होती, मास्क तोंडाला बांधलेलं होतं आणि पॅन्ट शर्ट होतं.
हां, पॅन्ट शर्ट होते ते म्हणजे याच्यावर आले होते मोटरसायकलवर, इथून लगेच गेले.
हां, मोटरसायकल आली ती. हां, इथून लावली आणि त्याला मी बोललो, लगेच त्यांनी गाडी काढली आणि निघून गेले ते इथून.
हे सोसायटीचं इथं सिक्युरिटी नाही,
सोसायटी सिक्युरिटी नाही, आम्ही कॉलेजची सिक्युरिटी आमची.
कॉलेजचे म्हणजे तुम्ही कॉलेज, हां, म्हणजे हॉस्टेलसाठी आपण
आमचं हॉस्टेल आहे मुलींचं, समर्थ कॉलेजचं. हां हां, मुलींच्या आम्ही या संरक्षणासाठी इथं आहोत.
हा एक नवीन प्रकार चोरीचा उघडकीस आला आहे.
का जेणेकरून चोरटे येतात 10-15 मिनटात येऊन त्यांनी आता यांच्या सांगण्यानुसार 10 मिनटात, 10 ते 15 मिनटात येऊन त्यांनी ह्या फ्लॅटचं कुलूप तोडणे, मुख्य दरवाजाचं आत येऊन प्रवेश करून कपाटं उचकणे, कपाटातली रक्कम दागदागिने घेऊन दुसऱ्या फ्लॅटच्या दुसऱ्या रूममधले कपाटं उचकून तिथं काय असेल ती रक्कम घेऊन पोबारा करणे आणि याची कुठेही खाली म्हणजे असणाऱ्या इथं सिक्युरिटी गार्ड किंवा कोणते ह्या बिल्डिंगला सिक्युरिटी गार्ड आहे, परंतु तो कोणता आहे तर इथं जे काही वर हॉस्टेल आहे मुलींचं, त्या हॉस्टेलसाठी सिक्युरिटी गार्ड आहे. म्हणजे ह्या जी हाऊसिंग सोसायटी या सोसायटीसाठी सिक्युरिटी गार्ड नाही, पण चोरट्यांनी जो दुपारी डल्ला मारला आहे, दुपारी झाला ना, दुपारी हा डल्ला मारला आहे, हा एक वेगळ्या पद्धतीने मारला आहे.
हा, काल दुपारी.
म्हणजे एक तर रेकी केली म्हणा किंवा यांच्यावर पाळत ठेवली म्हणा की यांच्याकडे रक्कम आहे ही चोरट्यांना कळली कशी, हा पोलिसांचा शोधाचा विषय आहे. पोलीस त्याचा नक्कीच शोध घेतील, आळेफाटा पोलीस याचा नक्की शोध घेतील, गुन्हेगारांपर्यंत ते पोहोचतील हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, AB news network, Belhe.